नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या ढिसाळ कारभाराची प्रचिती पहिल्याच पावसात आली आहे. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीनं वैभववाडी बाजारपेठेत लाखो रुपये खर्च करून बंदिस्त गटार बांधण्यात आलं. मात्र या गटारात पाणी जात नसल्यानं सोमवारी पडलेल्या पावसामुळे बाजारपेठेत तळं बनलं होतं. त्यामुळे वाभवे वैभववाडी नगरपंचायतीनं बंदिस्त गटार योजना केली की तळं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पहिल्याच पावसात नगरपंचायतच्या बेजबाबदारपणा समोर आला आहे. वारंवार नगरपंचायतच्या कारभारामुळे कोट्यावधींचा निधी वाया जातोय. याबाबत नगरपंचायत कारभारात सुधारणा का होत नाही असा सवाल सर्वसाधारण नागरिकांनी उपस्थित केला आहे. Kishor Jaitapkar, Sindhu Reporter LIVE, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.